पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणामुळे राज्यात संतापाची लाट असतानाच आता सोलापूरही हादरलं आहे. सोलापूरमध्ये तीन महिन्याच्या गर्भवती asharani bhosale यांच्या आत्महत्येमुळे खळबळ उडाली आहे. asharani bhosale यांनी आत्महत्या केली नसून हत्याच झाल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांकडून करण्यात आला आहे. सासरच्या जाचाला कंटाळून asharani bhosale यांनी टोकाचे पाऊल उचलले. धक्कादायक म्हणजे asharani bhosale तीन महिन्याच्या गर्भवती होत्या, त्यामुळे सोलापूरमध्ये एकच खळबळ उडाली असून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. asharani bhosale आईवडिलांकडून सासरच्या लोकांवर गंभीर आरोप सुद्धा करण्यात येत आहे.
हर बार आप आत्महत्या बोलते हैं, आत्महत्या नहीं है सर, वो हत्या है सर, हत्या है वो, आत्महत्या नहीं है सर. सुबह तर मेरी बेटी से इतना अच्छा बात किया मैं, हंसते खेलते वीडियो कॉल करे मेरे को.
हम्म,
सा- साढ़े सात पौने आठ बजे किए, ग्यारह बजे फांसी डाल लेती क्या, वो भी इतना ऊंचाई पे. मेरे बच्ची को, उसके खुद के बच्ची को जोगी बांधना, घाट बांधना आता था नहीं, चार चार घाट और बांध लिए थे सब. हमें सब सारखा पैसे का त्रास था.
हम्म,
क्या मांग होती थी बार बार?
हा, मांग होती ती. त्या म- माझे नातू आहे,
हाँ,
एवढी सुन्ना बी घातले नाही, जो बी सुन्ना आहे मी घातलेला आहे.
हाँ,
घाला घाला घाला, चेन घाला, ते घाला, हे घाला, आम्हाला कार घ्यायचे पैसे पाठवा, आम्हाला पैशाचा त्रास आहे पैसे पाठवा. भांडे बर्तन देऊ घातले, आम्हाला राहू, आम्हाला छान राहू, आम्हाला छान राहू, तुम्ही छान लेतात. तिने नाही पाठवले तर बघा इकडे येऊन तुमच्या पोरीला मर्डर करतो मी. माझे एक कोटीचं आस्ती आहे, पन्नास लाख रुपये जेवढे मी बाहेर येतो, तुमची मुलगीला सोडणार नाही मी, एवढं धमकी दिलं सर.
हम्म. अभी क्या मांग रहेगी?
मांगने नहीं साहब, उसको मेरे बच्चे को कैसा फांसी दिया ना, उसको ऐसी तड़पो तड़पो के मारो.
हम्म.
आपसे विनती है साहब, क्या कर रहे बोलो, मैं अभी मर जा बोल तो मर जा, वो साले को मार दो, पहले मार दो साहब. ऐसे लोग जिंदा नहीं रहना हमारे हिंदुस्तान में. इंसानियत चीज ही नहीं है साले के पास. कितना लिए कितना करे. मेरे बच्चे को एक फोन मैं दिला तो बोले तो मेरे जोर का ने पप्पा सारखा तुमचे नातू ताता ताता म्हणते फोन घेतो पप्पा म्हणतात आठ हजार रुपये देऊन पाठवले. पप्पा एवढ्याकडे पैसे माझ्याकडे, सेकंड हँड फोन घे, पैसे आल्यावर तुला ए फोन घ्यायचे नाही तुला, तुम्ही घर जे घर जाओ साहब, घर दिखा तो आपको बाहर से कुंडी डाल के जाता है. उन आए परंतु बच्चे अंदर ही, उसको कुछ भी होए तो आना नहीं.
खूप सर, त्यांना संशय तिच्यावर खूप घ्यायचा. प्रत्येक वेळेस मारहाण करायची, प्रत्येक वेळेस धमकी द्यायचं, मी तुला मारूनच जेलमध्ये जाणार आहे, मी तुला मारूनच टाकणार आहे. प्रत्येक वेळेस असं धमकी देत होता त्यांना तिला.
हम्म, हम्म. आणि काय काय मागण्या काय काय असायच्या, कशा पद्धतीने?
सारखं म्हणजे पैसे विचारायचं, जा माहेरी पैसे आण, मला गाडी घ्यायची आहे, मला घर घ्यायचंय, मला रूम काढायची आहे. सारखं पैशासाठी त्यांनी मागणी करायची.
लेकीच गेली, आता काय करावं? आई बाबा.
या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून चौकशी सुरू आहे. asharani bhosale हिचे दोन हजार एकोणीसमध्ये मोहोळ तालुक्यातील पवन भोसले याच्याशी लग्न झालं होतं. तिच्या माहेरील उषाराणी या बहिणीचे देखील पवनचा भाऊ ज्ञानेश्वर भोसले याच्याशी लग्न झाले होते. आशाराणीला तीन वर्षाची एक मुलगी असून ती दुसऱ्यांदा गर्भवती होती. मात्र गेल्या तीन वर्षापासून तिचा नवरा पवन तिला चारचाकी वाहन खरेदी करण्यासाठी आणि खर्चांसाठी माहेरच्या मंडळीकडून पैसे आणण्याची मागणी करत होता. यासाठी तिला सातत्याने मारहाण आणि मानसिक छळ सहन करावा लागत होता. आशाराणीच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सासू अलका भोसले आणि सासरा बलभीम भोसले यांनी देखील तिला स्वयंपाक नीट करता येत नाही आणि आमच्या मुलाला इज्जत देत नाही अशा टोमण्यांनी मानसिक त्रास दिला होता. या सततच्या छळाला कंटाळून आशाराणीने तीन जून दोन हजार पंचवीस रोजी गळफास घेऊन आत्महत्या केली. राज्यात वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर पाठोपाठ अनेक हुंडाबळीच्या घटना आपण पाहिल्या, पण आणखी किती वैष्णवी, आणखी किती मुलींचे हुंडाबळीमुळे बळी जाणार हा प्रश्न विचार करणारा आहे.